पैठण तालुक्यात हादरून गेलेली घटना. पैठण शहरालगत असलेल्या जुने कावसान येथे पती पत्नी व 9 वर्षाची मुलीची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या हत्याकांडातील आरोपी अक्षय प्रकाश जाधव याला छत्रपती संभाजीनगर जिल्हा व सत्र न्यायालयानं शुक्रवार 5 डिसेंबर 2024 रोजी जन्मठेपेची शिक्षा व 10,000 रुपये दंड व दंड न भरल्यास 2 महिन्याची सक्त मजुरी शिक्षा सुनावली. अधिक माहिती अशी की पैठण शहरालगत असलेल्या जुने कावसान येथे आरोपी अक्षय प्रकाश जाधव, राहणार माळीवाडा सोलनापूर, याने पूर्ववैमनस्यातून राजू उर्फ संभाजी नारायण निवारे वय 35 वर्ष व अश्विनी संभाजी निवारे वय 30 वर्ष या पती पत्नीसह 9 वर्षाची सायली या तिघांची तलवारीनं वार करून निर्घृण हत्या केली होती. ही घटना 28 नोव्हेंबर 2020 रोजी रात्री घडली होती. यावेळी सोहम संभाजी निवारे वय 7 वर्ष हा मुलगा जखमी झाला होता. या घटनेनंतर पैठण तालुक्यात खळबळ उडाल्यामुळे संपूर्ण पोलीस यंत्रणा तपासाला लागली होती. या हत्येचा तपास करणारे तत्कालीन पोलीस निरीक्षक किशोर देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन जाधव, पोलीस उपनिरीक्षक Ramakrishna Songade, Chhotu Singh Girase, police head constable Gopal Patil, single Manish Vaidya, Swapnil Dilwale, Balide Kedare यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं शोध घेत त्याला अटक केली. दरम्यान या प्रकरणी भाऊ नारायण निवारे, राहणार जुने कासवान, तालुका पैठण यांच्या फिर्यादीवरून पैठण पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी छत्रपती संभाजीनगर जिल्हा व सत्र न्यायालयानं जन्मठेप व दंडाची शिक्षा सुनावली. या प्रकरणात सरकारी वकील ST Shirsat यांनी कामकाज पाहिलं असून पैरवी अधिकारी म्हणून पोलीस उपनिरीक्षक AB Waghmare, police head constable B Gunawat, Babita Bhalekar यांनी कामकाज पाहिले. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.